ओके, सो श्वेतासाठी चीज पाव भाजी मागवली. अजून म्हणते बाहेर जाऊन सँडविच पण खायचं आणि नुसतं असं तिखट स्पायसी खायची इच्छा आहे तिची.
हो हो हो.
म्हटलं चल आता टाइम.
हा.
सो आता आम्ही पावभाजी खात आहोत, त्यानंतर परीला भेटायला जाऊ आणि मग तिला घरी सोडायला जाईल. एक्स्ट्रा चटणी किती रुपये?
25.
नारळ दिला तर कमी करेल का विचार ना. नारळ आमचा असेल तर. तर मित्रांनो, मॉर्निंग झाली आहे. काल पावभाजी, मग सँडविच, आता काय?
बघते.
कमाल बाबा कमाल. सो आम्ही परेशान कॉर्नरच्या बाजूला इथे एक कॅफे आहे, त्या कॅफेला आलोय न्याहारी करायला.
मनीष कॅफे माहिती आहे.
आणि इथून आम्ही चाललोय मार्केटला. आज बायकोसाठी मी बनवणार आहे काहीतरी स्पेशल. ओके, तर आम्ही फॉर ए टेस्ट म्हणून मसाला डोसा मागवला, ज्याचा डोसा सेपरेट आणि भाजी सेपरेट आहे. इथे सांबार आहे, ही एक चटणी, ही एक चटणी. पण आजूबाजूची लोक जेव्हा प्लेट रिकामी ठेवून जातात तेव्हा ह्या दोन चटण्या तशाच दिसतात मला. मला माहित नाही आता कसं आहे, बायको आमची टेस्ट करून सांगेल how it is.
हो, मी पण इथे काही रेग्युलर येत नाही.
नाही, आपल्याला सवयच आहे ना, नाहीतरी
नवीन ट्राय करते.
नाही तोंडावर पडायची. हा विठुराया माझा चंदनाचा कंद.
बरं आहे, खरंच बरं.
5 स्टार पैकी किती स्टार देशील? 5 स्टार पैकी किती स्टार देशील?
3.5.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि पहिला या मिठीचा पिकलेला केस, त्याच्यासोबत ही आमची लाडूबाई. आम्ही दोघांनी आता 9व्या महिन्यात पदार्पण केलंय आणि
संपत आलाय ऑलमोस्ट. पदार्पण काय पदार्पण.
महिना आता संपत आलाय आणि लवकरच छानसं
जाड झाली ना.
काय का छानसं असं गोंडस बाळ आमच्या दोघांच्या मध्ये येणार आहे.
कशी दिसते बघ ना.
आपल्या सगळ्यांसोबत आता व्हिडिओ दिसेल. कसं वाटतंय हा प्रवास, काय सांगशील?
आपल्याला हवी.
हा,
त्रासदायक असा काहीच नव्हता. सगळे महिने माझे खूप छान गेले. आता अगदीच काहीच त्रास नाही असं तर नाही होऊ शकत ना, म्हणून शेवटी शेवटी थोडस जडपणा आलाय, बाकी काय नाही.
नाकाचा काय विषय आहे?
माहिती नाही ते आता बेबी आल्यानंतरच कळेल काय ते.
ओके, तर मी चाललोय आता श्वेताला घेऊन मार्केटमध्ये आणि आम्ही तिच्यासाठी, म्हणजे मी तिच्यासाठी बनवणार आहे काय व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी जी असते.
असं काय नसतं, म्हणजे असं काय नसतं, व्हेज बिर्याणी असते असं म्हणायचं होतं मला.
पुलाव वेगळा असतो.
हा, तर आता आम्ही मार्केटमध्ये चाललोय सामान घ्यायला आणि मग श्वेताच्या घरी येणार आणि तिथे व्हेज बिर्याणी बनवणार, कारण आज बुधवार आहे.
<laughs>
<laughs> सलाम बाय, कुठे गेलेली? हा, आरडायला. बाकी बरा?
येस.
काय बरं वाटतं, गाव की मुंबई?
गाव गाव
हा, जास्त छान काय?
ते नाही मी सांगणार, ते नाही मी सांगणार.
हा सांग ना, सांग ना, तेव्हा काय बोलत होतीस सांग.
तेव्हा तर तेव्हा
आता काय वाटतंय? हे बघ, नाही तर आमची सुलभा द्या. इस बोंबिल को पोलिओ हो गया था क्या? ओके, आपण कळवा मार्केटमध्ये आहोत आणि या काकांकडे कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू, मिरची, ही अळूवडीची पानं सगळं भारी मिळतं. नाही पुदिना बरोबर नाही?
नाही. खाली होते.
नमस्कार. काय हे, काय चाललंय? मी बाजारात मेळावा नाही ठेवलाय. <laughs> ओके मंडळी, मार्केटमधनं मटार घेऊन आलोय आणि यामध्ये आता ते मटार सोलून काढेल. श्वेता बोलली एवढी वाडगं भरून तरी मटार पाहिजे आणि ती स्वतः तिकडे भाजी कापायला बसते. सो आता आम्ही सुरुवात करतोय बिर्याणीला. माहित नाही ती कधी बनेल, पण जे काय बनवेन त्यात आता तुमका बघूच आता लागा. तर मंडळी, आपण भाजी म्हणून इथे घेतले ही मटार, त्यानंतर बटाटे कापले, ही फरसबी आहे, शिमला आहे आणि गाजर आहे. सो आजच्या आपल्या व्हेज बिर्याणीत इतके व्हेजीस आपण घेतलेले आहेत.
आणि फ्लॉवर पण आहे.
हा, अजून फ्लॉवर आहे जो कापून आपण दुसरीकडे ठेवला. आणि आता पुढची प्रोसेस काय असेल बिर्याणीसाठी ते बघू. ओके, तर व्हेज बिर्याणी बनवायचा माझा काही एक्सपिरियन्स इतका खास नाही, तरी पण हे बटाटे, त्यानंतर हे वाटाणे, ह्या भाज्या, ह्या सगळ्या आपल्या कुकरला लावायच्या आहेत. आणि तो किती शिट्या करायची बोलली?
फक्त मी शिमला नाही घेते कारण का शिमला शिजते पटकन.
ओके,
तेलात परतायला ह्या सगळ्या भाज्यांना परत आपल्याला वाट बघत बसावी लागेल जेव्हा आपण भाजी ह्याच्यात घालणार, फोडणीत घालणार तेव्हा.
बर,
त्यामुळे यांना फक्त 2 शिट्ट्या आपण देऊन घेऊयात आणि नंतर मग मॅरिनेट करूयात.
ओके, म्हणजे 2 शिट्ट्यांमध्ये 40% भाजी शिजते.
शिजते, येस.
वाटाणे पण घालायचे आहेत.
वाटाणे मी विचार करते सेपरेटली उकडवून घेऊ.
बर,
ऐक ना सोना, पहिले पहिले ऐकून घे ना.
थांब ना. ओके मंडळी, मी तांदळांसाठी ते आता हे पाणी उकडत म्हणजे गरम करत ठेवलंय. यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी हा थोडासा लिंबू पिळायचा आहे, जेणे तांदळाचा म्हणजेच भाताचा रंग बदलत नाही आणि भात सुट्टा राहतो, चिकटत नाही एकमेकांना. सोबतच आपण यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. ही साल यामध्ये घातलात तरी चालेल. चवीप्रमाणे थोडंसं मीठ तांदळासाठी.
ओके, हे थोडं मीठ घातलंय, थोडा तेल आणि खडा मसाला आहे, त्यातलं काय काय घातलं मी दाखवतो. ओके, सो एक तेजपत्ता आणि थोडासा खडा मसाला, ज्यात मटन वेलची, सूर्यफूल, सूर्यफूल नाही दगडी फूल, हां, इलायची, इलायची कुठे गेली रे?
सूर्यफूल,
इलायची नाही घातली अजून, घालायची. आणि थोडी लवंग.
सूर्यफुलाच्या बिया नाहीत का?
हां चला, आणि आता मगाशी आपण तांदूळ भिजत ठेवलेले अर्धा तास, हे बघा, ज्यामुळे ते फुलायला मदत होते. आता पाण्याला कळ आला की आपण हे तांदूळ या टोपात घालणार आहोत, पण थोडंसं तेल पण घालायचं आहे, सो तेल घालून घेतो. ओके मंडळी, एका बाजूला पाणी शिजत ठेवलंय, एका बाजूला तेल तापत ठेवलंय, ज्यामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. जो आपण उभा कांदा चिरून भाजतो ना, तो बिर्याणीत वरून घालतो, तो कांदा आता छान मी भाजून घेतो. आणि हे ते भिजवलेले तांदूळ आहेत आणि याला कड आले की हे तांदूळ मला ह्यात घालून भात 70 ते 80% शिजून घ्यायचं आहे. बाकी 20% नंतर त्याला आम्ही दम देऊन शिजवणार. असं घाबरून ए शिजरे. मंडळी, आता आपण हा भात
थांबा ना, ते वरचं वरचं हे काढा ना, तमालपत्र वगैरे जे आहे ना.
नाही, राहू दे राहू दे, ते लागतं भातात.
नाही, ते काढायचं झालं, त्याचा फ्लेवर उतरला.
बस असं काय नसतं. आता हा भात आपण गाळणीत एकदा छान सुकत ठेवणार आहोत. बरं शिजला ना?
लिंबू पण ठेवायचा का? हो, मी काढते, थांबा हाताने सांडवलात. आणि ह्याच्यावर परत आपण थंड पाणी ओतून घ्यायचं का?
हां, म्हणजे भात चिटकत नाही आणि थांबते शिजते.
त्याची शिजायची प्रोसेस थांबते.
ओके मंडळी, इथे हा भात रेडी आहे. हा सुहानाचा ग्रेव्ही मसाला आहे, मिक्स ग्रेव्ही मसाला व्हेज बिर्याणीसाठी. मॅरिनेशनसाठी इथे दही घेतलंय. ही मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूण अशी पेस्ट रेडी केली आहे. हा कांदा तळून घेतलाय आणि या भाज्या इथे शिजवून घेतल्यात. पण आता भाजीला मी मॅरिनेशन न करता हा सगळा मसाला ग्रेव्हीचा एकत्र आधी मिक्स करून घेतो आणि मग हलक्या याने टाकतो, कारण 2 शिट्या पण खूप जास्त झाल्या. शक्यतो गरजच नव्हती, पण श्वेताचा लास्ट एक्सपिरियन्स होता की ती बोलली 2 शिट्या करूया आपण, पण आपण हे एक शिटी केली तर ठीक आहे किंवा नाही केली तरी चालते. सो हा एक अनुभव आता नव्याने मिळाला.
कमी क्वांटिटी होती ना, म्हणून शिजलं असतं पटकन. अंदाज चुकला जरासा.
येस. मी मॅरिनेशनची जी पेस्ट केलेली ती सगळी आता भाजीत घातली आहे. भाजीत हात न घालता बरोबर करून असं हलवून घेतलंय, म्हणजे भाजी कुस्करली जाणार नाही. आता झटकीपट आपण फोडणी देऊया, फोडणीची प्रोसेस बघूया. मला थोडंसं स्पायसी खायला आवडतं, पण आता सासूबाईंना आमच्या सवय नाही स्पायसी खायची.
नाही, तिला खात चालतं, मला नाही सध्या चालत आहे.
अच्छा, हिला शेवट शेवटला आता चालणं बंद झालंय. तर बघू कैसे हो रहा है.
ओके मंडळी, आता बिर्याणीच्या फोडणीसाठी आपण सगळ्यात आधी हा झारा ओढू नको, झारा ठेवायचा आहे, म्हणजे मला याचा तेलकटपणा घालवता येईल. म्हणजे राहू असो जडवू असो रे तू. मग यामध्ये फोडणीसाठी मी हा आणि होता टोपात
सुकू दे ना बेबी जरा टोप, ओल्यात तेल नाही घालायचं.
काय होत नाही,
सुकू द्या चांगलं, तापू तर देत ना. घाई नुसती,
काय नाही. बायको अशी ओरडली पाटणा काय समजून जायचं तुम्ही बरोबर करताय.
काही बरोबर नाही करत आहे, नुसती घाई घाई.
काही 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 होत काहीच नाही.
काय काय
मला हवं तितकं मी तेल घेतलंय.
खाली नको, खाली नको. ओल्यात नुसतं ठेवायचं बस.
आता थोडं गॅस बारीक करतो. एक तमालपत्र आणि थोडेसे खडे मसाले, बस झालं.
देते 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 वेलची पण घ्या ही.
खायची ही नको ग, ही झाली मगाशी, किती वेळा ती देशील, काय कळत नाही. आपल्या गावात तर फक्त द्यायचा कोळ्याचा बाजार.
हा धरा. वेलची महाग आहे.
ही वेलची टाकली, बघू नका महाग आहे. आता यामध्ये मला घालायची आहे हिरवी पेस्ट. आधी गॅस बारीक करतोय.
तापू दे, तापू दे 2 मिनिट.
त्यानंतर या पेस्ट सोबत घालायची आहे ही टोमॅटोची पेस्ट, ज्याने आपली ग्रेव्ही तयार होईल. तर दोघांमध्ये जरा पाणी घालून द्या मला.
बाबा उभा तर घेऊ दे मला सायमल्टेनियसली.
ओके, तर आता आपण ही ग्रेव्ही छान उकडवून घ्यायची, म्हणजे थोडी शिजून द्यायची आणि मग त्यामध्ये ही मॅरिनेट केलेली भाजी घालून परतवून घ्यायची. शिजलेलीच आहे, जास्त काय काबड कष्ट नाहीत. थोडंसं चवीप्रमाणे मीठ <coughs> घालायचं, कारण ग्रेव्ही मसाल्यामध्ये मीठ असतं ऑलरेडी. भाजी जास्त शिजली त्यामुळे जास्त ढवळता नाही येणार. आता एवढं गेलं तर थोडंसं करू शकतो मी. ओके मंडळी, ग्रेव्ही छान परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये भाजी घातली आहे. आता यामध्ये शिजण्यासारखी एकच भाजी उरलेली ती म्हणजे शिमला. सो तिला पण जास्त शिजायला वेळ नाही लागत, म्हणून मी हे जास्त ढवळत नाही, तर त्याच्या कलेन होऊ दे. आणि वरून भात घातला काय मग ढवळायचं, मग काय काय झालं तरी झालं. थोडंसं मीठ शिवरलं आहे मी. आत्तापर्यंतचा सुवास तर छान येतोय, पता नहीं अब ये बन कैसी रही है.
तर मंडळी फायनली आपली व्हेज बिर्याणीची ग्रेव्ही रेडी झाली आहे. सुवास छान येतोय. टेस्ट केलं तर श्वेता म्हणाली की थोडी तिखट लागते, पण भातावर ॲडजस्ट होईल. बाकी आता मी भाताची लेअरिंग करून घेतो. सोबतच आपण त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर आणि भाजलेला कांदा असं सगळं लेअरिंग सोबत घालणार आहोत, ते आता दाखवेन. बाकी आता सगळ्यांनी जेवू केव्हा आणि कमेंट करून सांगा या गोवान बायलेसाठी ही बिर्याणी कशी बनवून, अशी बायले विचारूया आपण कशी झाली आहे म्हणून. ओके, तर मी भाताची पहिली लेअर केली आहे. त्यानंतर कांदा घातला आहे, कोथिंबीर घातली आहे आणि पुदिन्याची पानं घातली आहेत. मी आता फूड कलर यूज नाही करत आहे. जस्ट आम्ही तिघे चौघेच आहोत. दादा वहिनी तिकडे नॉनव्हेज खाणार आहेत आजीसोबत. सो मी बॉबीला बोलवलं आहे. आमच्या तिघात कोणतरी चौथा पाहिजे ना टेस्ट करायला. सो बॉबीला अर्धा तास लागेल जेमतेम, तोपर्यंत दम वगैरे द्यायला अजून थोडा वेळ आहे आपल्याला. आणि श्वेताला लागली भूक म्हणून थोडं पटापट आवरतोय आता. तर सेकंड लेअर रेडी झाली आहे. त्यानंतर आता इथे मी कोळसा पेटवत ठेवला आहे. आता हा कोळसा या वाटीत ठेवणार, त्यानंतर तूप घालणार आणि ह्या भाताला छान दम देत एक 10 मिनटं अजून बारीक मंद आचेवर गॅस ठेवून देणार. म्हणजे तुपाचा कोळशाचा फ्लेवर भाताला मिक्स होईल, दम बसेल.
खाली तवा ठेवायचा आहे आपल्याला,
आणि हां, तव्याखाली आपण टोप ठेवणार आहोत, तव्यावर टोप ठेवणार आहोत.
तव्यावर टोप ठेवणार.
सॉरी, भूक जास्त लागली आता. टोपावर टोप ठेवले पण जरासं धूर आहे ना जाताचा. सो कोळशात मी तूप घालून ठेवलेलं आहे. आता एक 10 मिनटं चांगला मंद आचेवर आपण खाली तवा ठेवलाय, तव्यावर टोप ठेवलाय आणि ही बिर्याणी आता शिजते. होप सो चांगली झाली असेल. बायकोचे हट्ट ते पुरू होयच सगळ्या नवऱ्यांनी. आमचे पप्पा तरी आमच्या हौशीचे सगळे हट्ट पुरवतात. ओके मंडळी, आमची व्हेज बिर्याणी इथे ही रेडी आहे. आम्ही त्यातली वाटी काढली आहे, इथे ही कोशिंबीर बनवली आहे आणि आता वाढतंय आणि त्यानंतर दाखवते ह्या कसा झाला. तर पहिलं मान पाहुण्यांचो. भावा आता खाऊन सांग कशी झाली आहे. तुम्ही तो पण खावा हा.
मस्त आलं.
नक्की खरा, माझी शपथ.
ते खाताना भूक लागली.
हो जर.
जिच्यासाठी बनवली आता ती खाऊन सांगेल कशी झाली आहे. खरा रिव्ह्यू
चांगलं.
नक्की. मग तुम्ही कधी खाल्लास?
तिखट मेन म्हणजे तिखट नाही झाली
हा ना,
है ना बॉबी? लागते तुला तिखट?
बरी हा.
हा, छान झाली. जराशी.
ओके, सो मंडळी जेव घ्यावा. मग कशी होती बिर्याणी?
खूप छान होती, मज्जा आली खाऊन.
असं मन भरल्यासारखं वाटलं?
खाणार मी आता पण परत रात्री.
अच्छा, अजून काय खावंसं वाटतं तुला?
अजून अजून ना डॉमिनोजचा हे खायचा राहिलाय ते टॅकोज.
काय? टॅकोज.
टॅकोज.
अजून
अजून अजून काय नाही विशेष असं आता काय नाही.
झालं ना, भागला ना आता?
मोस्टली तरी भागला.
ओके, उगाच नाही मी तो कासव बोलत. कुठला कासव माहिती आहे आईला माझ्या.
असू दे, सेम टू you. इकडे आल्यावर तुम्ही पण तोच असता. कितीतरी वेळ, कितीतरी वेळ.
जाग आहे. चलो बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
तर मंडळी, आजची मजुरी मी इथेच थांबवतोय. असा होता हा आजचा छोटासा कुकिंगचा व्हिडिओ आणि श्वेताच्या हट्टासाठी आजची व्हेज बिर्याणी खास मी बनवलेली. मी कधी बनवली नव्हती. I hope तुम्ही सगळे कमेंट करून सांगाल की ती मी बिर्याणी कशी बनवली. आणि झालं आता होय दिला, एका वेगळ्या टप्प्यावर जातोय. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद लागतील. सोबतच आपण सुरेखा मसाला पुन्हा एकदा नव्याने स्टार्ट करतोय. नवीन मिरच्या आल्या नव्हत्या मार्केटमध्ये म्हणून अजून काम थांबवून ठेवलेलं. आत्तापर्यंत आपल्याला 200-250 300 किलोची ऑर्डर आलेली आहे, जी मी फक्त लिहून ठेवली आणि सगळ्यांना सांगितलं की मसाला बनवायला घेतला की मी तुम्हाला कॉल करेन. लास्ट टाइम बऱ्याच जणांनी मसाला घेतला, त्यामुळे सगळ्यांना पूर्ण प्रोसिजर माहिती आहे की पैसे कधी पाठवायचे आहेत, मसाला कधी पोचणार, कसा पोचणार, पोचल्यावर काय करायचं आहे. सो यावेळी पण सगळं सांगणार मी, पण आता वेळ आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडव्हान्स बुकिंग करायची असेल तर तुम्ही देऊ शकता. व्हॉट्सअपला आपला नंबर आहे 7738002260. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर असेल, फक्त व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपला तुमचं नाव, नंबर आणि ॲड्रेस मला टाईप करून पाठवा, मी तुम्हाला मसाल्याचा रेट पाठवेन. बाकी यावर्षी गरम मिरच्या नाही वाढल्यात, पण गरम मसाल्याचा भाव वाढला आहे, पण तरी पण आपण रेट नाही वाढवत आहे मसाल्याचा. आपण गेल्या वर्षी जर जो रेट होता तोच रेट ठेवणार आहोत, हे मी फायनल केलेलं आहे. सो तुम्हाला ऑर्डर करायची असेल ॲडव्हान्स बुकिंग तर करा. 10 तारखेपासून आपला मसाला कुरिअर व्हायला सुरुवात होईल अंदाजे 10 फेबपासून. सो 10 फेबपासून पुढचा अख्खा पावसाळा आपल्याकडे मसाला अवेलेबल राहील याची मी काळजी घेणार आहे. बघू कसं जमतं आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोन राहा.